Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आपले नगराध्यक्ष प्लस चौदा जागा आलेल्या आहेत, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
लोकांचा मी आभारी आहे, मुदखेडच्या जनतेला मुदखेडच्या जनतेचा आभारी आहे की त्यांनी भाजपावर विश्वास ठेवला. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी भाजपामध्ये आल्यानंतर भाजपला प्रथम यश नगर विधानसभेला श्रीजया चव्हाण यांना निवडून यश दिलेलंच आहे आणि तीच पुनरावृत्ती आज करून नगरपालिका सुद्धा आमच्या ताब्यात दिलेली आहे. ही विकासाची परंपरा अखंडित ठेवून त्यांनी आम्हाला पुन्हा संधी दिली आणि या संधीचा पूर्ण उपयोग करून पुढील पाच वर्ष मुदखेडच्या विकासामध्ये आम्ही कधी काही कमी पडू देणार नाही, लोकांच्या विश्वासाने पात्र राहू एवढं मला सांगायचं.
सहा जागा देखील आपण गमावलेले त्या ठिकाणी.
ठीक आहे, निवडणुकीमध्ये काही प्रमाणात काही उणीवा राहतात, कुठे चुका होतात, त्याचं माहिती घेऊन नेमकं कशा
या ठिकाणी आपल्यासोबत आमदार श्री चव्हाण हे देखील आहेत. त्यांना त्यांची पहिलीच निवडणूक होती, त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांनी या ठिकाणी विजय प्राप्त केला आहे. त्यांची देखील प्रतिक्रिया घेऊन ताई काय बोलणार आहेत विजयबद्दल आपण?
विजय अतिशय सुंदर प्रकारे झालेला आहे, आनंदात झालेला आहे. इथे खूप वर्षानंतर परत भाजपा निवडून आलेली आहे, नगराध्यक्ष आलेले आहेत आणि जे सहा सीट आपले निवडून आले, मला असं वाटतं त्यांनी चांगली टफ फाईट सुद्धा दिलेली आहे. कुणी कमी कमी मतांनी ते पराभूत झालेले आहेत, पण त्यांना निराश व्हायची गरज नाही. नक्कीच पुढे आपण चांगलं विकसित मुदखेड तयार करूया.
याचं श्रेय कोणाला देणार आहोत, चव्हाण साहेबाला का मतदारांना?
चव्हाण साहेबांसोबत कार्यकर्त्यांना.
पुढच्या चक्करला जरूर नगराध्यक्षांची आणि आपल्या मेंबरशिपची बैठक घेऊन विकासाचा अजेंडा तयार करा आणि आपण ताबडतोब आपल्याला कामाला लागायचं. त्यामुळे आपल्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना आणि सर्व सहकारी लोकांना सांगायचं की आता वेळ आपल्याला खराब करायचा नाही. पुढचे पाच वर्ष आज आपल्या हातात कारभार असा लोकांभिमुख राहिला पाहिजे, लोकांच्या लहान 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 गोष्टी पटकन सुटल्या पाहिजेत. प्रशासनाची बैठक मी पुढच्या वेळेस घेणार आहे, अधिकाऱ्यांना सूचना देणार आहे. बाबा तुमचे जरूर संबंध चांगले आमचे आहेत, याचा अर्थ असा नाही लोकांना त्रास होऊ नये, लोकांची कामं झाली पाहिजेत, अशा प्रकारचा प्रयत्न सर्वांचा राहणार. त्यामुळे आपण सर्वांनी लक्ष द्यावं.
माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचा, माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचा, अशोक चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आपल्या मुस्लिम बांधवांना, दलित बांधवांना सुद्धा मला आश्वासित करायचं आहे. आम्ही जवळपास सात लोकांना सुद्धा दिली होती मुस्लिम बांधवांना, चार आल्या तीन आले, त्यापैकी तीन नगरसेवक म्हणून निवडून आले. ठीक आहे, तीन का असेना, पण मला अभिमान आहे की आम्ही मुस्लिम समाजाला सुद्धा न्याय या इलेक्शनमध्ये होऊ शकली आणि दाखवून दिलं, लोक काही व्यक्तिगत आपल्या विरोधामध्ये नाही, फक्त त्या समजून घेण्याची गरज आहे, त्यांचे प्रश्न समजून घ्यायची गरज आहे आणि त्यांना आश्वासन द्यायची गरज आहे की आम्ही तुमच्या सुखा दुःखामध्ये तुमच्या बरोबर आहे. दलित बांधवांचे आभार मानले पाहिजे, तरी सर्व सर्व समाजाचे आभार मानले पाहिजे ज्यांनी खूप मोठं योगदान आपल्याला या सगळ्या निवडणुकीतून दिलं. ठीक आहे, इलेक्शन होत राहतं, संघर्ष होत राहतो, पण त्याला पुढचे पाच वर्ष ही कामाची वर्ष आहे आणि मग त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि मगाशी म्हणले काय, man of the match Sontakke, Sontakke man of the match आहे. सोनटक्के पण आहे का?
अरे मध्ये मध्ये
सोनटक्के आहे. पांचाळला या वॉर्डातून त्या वॉर्डात
अरे काय करणार ये मध्ये ये. मी गाडी मध्ये आहे, मी मध्ये ये. काय काय अरे भाई.
पांचाळसाठी सोनटक्के पण आहे.
हा मध्ये ये, मध्ये ये.
कितने वोट से आया?
सलाम सर भी आ गए सर, सलाम सर भी आ गए, इकबाल कुरैशी भी आ गए.
कोई बात नहीं.
एक सौ आठ वोट से आए.
इसका मतलब है कि लोग अपने को चाहते हैं, ऐसा कोई इशू नहीं. जहाँ भी लोग हमारे थोड़े से फाइट किए, थोड़े वोट से गिर गए, उनको भी मैं बधाई देता हूँ कि उन्होंने अपनी हिम्मत से किला लड़ा है अपना. और
डेढ़ से दो हजार वोट मिले साहब अपने को, डेढ़ से दो हजार.
कोई बात कोई बात. तो मैं पंचाचं अभिनंदन करतो की आपण एक मताने होईना चांगलं झालं, प्रयत्न केला आपण. आणि मला आठवतं बूथवर गायकवाड दिवसभर बसून होते त्या ठिकाणी, बघत होतो कुठे बसते, काय करते, कुठे बसते. त्यामुळे असं कुठे आम्ही भेदभाव, नवीन भाजप जुनी असा भेदभावच नाही या ठिकाणी. आणि तोही प्रयत्न झाला आपला. आपण पाहाल नांदेड महापालिका सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही त्या कार्यकर्त्यांना जरूर मी सांगेन की आता आपण वेळ द्यायचा आणि नांदेड महापालिकेच्या निवडणुकीला सुद्धा आपण सर्वांनी यायचं, प्रत्येकाने जिम्मेदारी घ्यायची आणि नांदेड महापालिका सुद्धा भाजपला आपल्याला यशस्वी करायची आहे, ते आपण काम करायचं. अधिक वेळ घेणार नाही, पुढच्या मिटिंगमध्ये सदस्य चर्चा करता येईल. मला मुंबईला एक दोन दिवसाकरता जायचं, मुख्यमंत्र्यांनाही भेटायचं आहे, त्यांनाही अवगत करणार आहे. आणि आपल्या सगळ्या सांगा म्हणजे आज आपल्याकडे पाच नगरपालिका आपल्याकडे आहे. मुदखेड आहे, भोकर आहे, तिकडं धर्माबादला सुद्धा कोंडलवाडी, कोंडलवाडी आपल्या पक्षाची नावाने कोंडलवाडी आपल्याकडे आहे. बिलोली आपण परवानगी दिली होती. आपल्या लोकांना आपण सांगितलं होतं की आपण अपक्ष म्हणून लढवा घटनेची परिस्थिती अशी होती, त्यांनी सर्वांनी सिम्बॉलचे सिम्बॉल सोडून बाकी त्यांनी लढवलं, तिथे बहुमत आपलं आलं.
बिलोली आलं आणि धर्माबाद सुद्धा, म्हणजे बिलोली आलं, धर्माबाद आलं, कोंडलवाडी आलं, मुदखेड आलं, भोकर आलं, पाच आपल्या नगरपालिका इथे आलेल्या आहेत. बाकी आल्या असल्या पण ठीक आहे, काही समन्वयाचा अभाव राहिला, काही प्रश्न आहेत जी इथे जाहीर याचिका करण्यापेक्षा सरकारी मित्रांना बोलून इथे आपण कुठे कमी पडलो, जिल्हा परिषद आघाडी आपण लढवायची आहे, त्या ठिकाणी आपल्याला चांगलं बहुमत करायचं. त्यामुळे मी मुदखेडवासियांचे पुनश्च एकदा धन्यवाद मानतो, आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.